awazbaglancha.
Nashik उड्डाणपुलावर चालत्या गाडीनं पेट घेतल्याची घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. सुदैवानं या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र कारचा पुढील भाग जळून खाक झालाय. पिंपळगावकडून नाशिकच्या दिशेनं जितेंद्र सुराणा हे आपली कार क्रमांक एम एच चौदा डी एन तीस वीस न जात असताना उड्डाणपुलावर द्वारकेच्या अलीकडं त्यांच्या गाडीच्या बोनेटमधून धूर निघू लागला आणि क्षणार्धात गाडीनं पेट घेतला. मात्र तत्पूर्वी गाडीतून सुखरूप बाहेर पडल्यानं अनर्थ टळला. घटनास्थळी दाखल झालेल्या अग्निशामक दलाला आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. दरम्यान या कालावधीत उड्डाणपुलावर वाहतूक कोंडी झाली होती.
तर मुख्य अग्निशामक दल येथे दहा वाजून एक मिनिटांनी कॉल आला का उड्डाण पुला पुलावर एक कार पेटलेली आहे. तर आम्ही आलो तर गा- गाडी पुढून इंजिनच्या साईडने पूर्ण पेटलेली होती. तर आम्ही आल्या आल्या ते विझवले. त्यामध्ये पाच जणांची फॅमिली होती. अ, ते उतरले होते आणि ते पिंपळगाववरनं नाशिकलाच चालले होते. अ, सुदैवाने कोणाला काही इजा झाली नाही. ते पटकन उतरल्यामुळं ते त्यांनी प्रसंगावधान राखून पटकन उतरल्यामुळं पुढील हानी टळली. आपण गाडी विझवलेली आहे पूर्णपणे. पुढचं फक्त इंजिनचं वगैरे जळालेलं आहे.